मुसळधार पावसामुळे मुंबईतील अनेक रस्त्यांवरती खड्डे पडलेत. पश्चिम द्रुतगती महामार्गावरती 3 ते 3.5 फूट लांबीचे आणि अर्धा फूट खोलीचे खड्डे पडले. या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. आरे चेक नाका उड्डाण पुलावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय गडदेंनी.
मुंबईसह पश्चिम उपनगरात मागील 2 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. परिणामी मुंबईतील अनेक रस्त्यांवर खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबईकडून बोरिवलीच्या दिशेने जाणारा जो पश्चिम द्रुतगती महामार्ग आहे, या महामार्गावर गोरेगाव आरे चेक नाका परिसरामधील जो उड्डाणपूल आहे, या उड्डाणपुलावर आपण जर पाहिलं तर साधारणपणे 3 ते 4 फूट लांबीचे खड्डे या ठिकाणी पडले आणि अर्धा फूट खोल असे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत आणि यामुळे या रस्त्यावरून जाताना वाहन चालकांना जे आहे ते मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र शासनाने जे काही दावे केले होते, रस्तेमुक्त मुंबई, खड्डेमुक्त मुंबई, त्या दाव्याचा जो आहे आता कुठेतरी या ठिकाणी पोलखोल झाल्याचं चित्र या ठिकाणी आपण पाहू शकतो. सरकारकडून वारंवार या रस्त्यांच्या देखभाल दुरुस्तीवरती लाखो करोड रुपयाचा खर्च केला जातो, मात्र पावसाळा आला की या पावसामध्ये अगदी 2 दिवस जरी मुसळधार पाऊस झाला तरी या ठिकाणी खड्डे निर्माण होतात. कॅमेरा पर्सन महेंद्र स्वामी, संजय गडदे, Saam TV news, Mumbai.